जरांगेंच्या उपोषणस्थळी मयत सरपंच संतोष देशमुखांच्या पत्नींना आली चक्कर. जेवण न केल्यानं चक्कर, डॉक्टरांनी केला उपचार. मस्साजोगचे मयत सरपंच संतोष देशमुख यांचं कुटुंब आज अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी आले. यावेळी जरांगे यांची भेट घेतल्यानंतर संतोष देशमुख यांच्या पत्नी उपोषणात बसलेल्या महिलांमधून जाऊन बसलेल्या असताना अचानक त्यांना चक्कर आली. यावेळी आजूबाजूला उपस्थित असलेल्या महिलांनी तातडीनं डॉक्टरांना बोलावून त्यांच्यावर उपचार करून त्यांना जेवण करण्यास सांगितले. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.
दादाचं पाणी सुद्धा तुम्ही पाजलेलं आहे. काय तुमची मागणी असणार आहे सरकारकडे?
मुख्यमंत्री साहेबाकडे आमची एकच मागणी आहे की आज दादाच्या आमरण उपोषणाला चौथा दिवस होते. त्यांची तब्येतीकडे बघून म्हणजे खूप दुःख होतंय. त्यांची जी तब्येत झाली आहे, फक्त आता उपमुख्य अं, म- मुख्यमंत्र्याकडे एकच मागणी आहे की दादाचं जे आमरण उपोषण आहे त्याच्यासाठी ज्यांनी ज्या आरक्षणासाठी मागण्या केल्या त्या लवकरात लवकर त्यांनी त्याच्या प्रश्नाचे उत्तर द्यावे आणि त्यानंतरच दादा आरक्षण हे माग उपोषण माग घेतील. दादा आमच्याच कुटुंबाचा भाग नाहीये, तर ते आज पूर्ण महाराष्ट्राचा भाग आहे. दादा हे आम्हाला, आम्ही दादाला काही होऊ देणार नाही. माझे वडील तर गेलेत, आज आम्ही त्यांना वाचवू नाही शकलो, पण आज दादाला आम्ही काही होऊ देणार नाही. माझ्या वडिलांना आपण सुद्धा लवकरात लवकर न्याय मिळवा आणि जे दादांच्या आरक्षणासाठी मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या.